नमस्कार. इथे बचत गटाच्या मीटिंगला उपस्थित असलेल्या माझ्या सर्व गावकरी महिला भगिनींचं मी जयमाला भिसे, अध्यक्षा, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा गव्हाणकुंड, सर्वांचं स्वागत करते. आता थोड्याच दिवसात शाळा सुरू होणार आहे, म्हणून मला इथे आपल्याशी थोडं बोलायचं आहे. अहो निशा बहिणी, तुम्ही तुमच्या छोटीला कोणत्या शाळेत घालणार आहे? मी तर जयमालाताई माझ्या मुलीला तालुक्याच्या इंग्रजी सीबीएसई असलेल्या शाळेत घालणार आहे. अहो निशाताई, तसेच सर्व महिलांना मी सांगू इच्छिते की माझ्या दोन्ही मुली आपल्या गावातल्या सीबीएसई इंग्रजी पॅटर्न असलेल्या जिल्हा परिषद शाळेतच आहेत. त्या खूप गुणवत्तापूर्ण शिक्षण घेत आहे. या शाळेत वर्षभर विविध उपक्रम, स्पर्धा राबविल्या जातात. संगणक शिक्षणसुद्धा उपलब्ध आहेत. विविध विषय पारंगत असे अनुभवी शिक्षक ह्या शाळेमध्ये आहेत. अजून काय पाहिजे? हो का? खरंच? मग मी व आम्ही सर्व स्त्रिया आपल्या गावातल्या जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा गव्हाणकुंड इथेच आमच्या पाल्याचा प्रवेश घेणार व आपल्या पाल्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण देणार.